News today twenty फोरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आत्ता विधानसभा निवडणूक रणधुमाळी जोरदार सुरू होती. वीस नोव्हेंबर रोजी मतदान देखील प- पूर्णपणे शांततेमध्ये पार पडलं आहे. आज तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी देखील आपण सुरू झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पोलीस प्रशासन देखील मोठ्या प्रमाणात येथे काही गैरकृत्य घडावं नये यासाठी पोलीस प्रशासन देखील त्याची पूर्णपणे दक्षता घेत आहे. त्याचप्रमाणे ahmednagar जिल्ह्यातील सर्वच दिग्गज नेत्यांचं याकडे लक्ष लागले आहे. थोरात असतील, vikhe असतील, पाचपुते असतील, मोनिका राजळे असेल, कर्डिले असेल, जगताप असेल, या सर्वांचं देखील यावर भविष्य भवितव्य ठरलेलं आहे. आता यामध्ये आज ठरणार आहे की जनतेने कौल कोणाला दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपण ahmednagar शहरातील दोनशे पंचवीस मतदार मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. त्या त्याचप्रमाणे आमदार संग्राम जगताप पुढं घेतील किंवा का अभिषेक kalamkar पुढाकार येईल, त्या त्यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. त्याचप्रमाणे आत्ता तिसऱ्या फेरी अखेर आमदार संग्राम जगताप हे नऊ हजार नऊशे नव्वद मतांनी देखील आघाडीवर आहेत. बघूया पुढच्या update साठी news today twenty four सोबत जोडले राहू.